सो गाईज, गावानं चिबूड आलाय, मम्मीने पाठवून दिलाय, काकडी पण पाठवले हे बघ. तर आता दोन हप्त्यानं गावीच जायचं दिवाळीला.
कुठं
तरी बोललो नको पाठव, तरी पाठवला मम्मी. मम्मीचं एवढं प्रेम आहे. आता कापायचा आहे तो, तुम्हाला नंतर खातेवली दाखवतो व्हिडिओ. बघा मस्त पिकलाय. Let's go, चिबूड कापूया आता. सो फायनली पोस्टमॉर्टम करायचा आहे. हा गावचा चिबूड आहे, गावचा चिबूड बघून घ्या. त्याला आता कापतोय मी मस्तपैकी. तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही. असाच ही सुरी आहे बघा, सगळ्याचा मधी कापायचा, मधी बरोबर. बघा ह्याच्यात मध्ये दाणे असतात, दाणे हे सुकवायचे असतात आणि सुकवून खायचे, तुम्हाला माहिती असेल. असं आता सोलायचं असं मस्तपैकी.
अरे दाणे असतात का बिया असतात?
हा तेच काय बिया का दाणे एकच समजून घ्या. हे बघा असे सोलले, सोलायचे ते
हातान पण येतात ते.
असे सोलायचे मस्तपैकी. तुम्हाला सांगतो गावचा चिबूड खायची मजा आहे ना ती कुठंच नाही. ते मुंबईला काय भेटतात ते चिबडासारखे, काय भेटतात ते चिबडासारखे, चिबडासारखे भेटतात ना काहीतरी.
पण
तुमच्याकडे काय बोलतात मला सांगा कमेंटमध्ये नक्की. आज बिंदासपणे व्हिडिओ बनवतो मी, कारण की आज माझा मनासारखी गोष्ट होणार आहे. होते की नाही काय माहीत नाही, पण बघू झाली तर झाली तर तुम्हाला समजेलच पुढे व्हिडिओमध्ये.
आज तर किती देखणं दिसतेस.
केस बिस कापून आले खास चिबूड कापायला मी.
वा, काय टॅलेंट आहे.
तुम्ही बोलत असाल एवढा गोरा कसा आला, साईडची केस वरती बघून ना, वरती टकला झाला माझा.
आणि मध्येच राहिलाय.
हा
अगं हे पूर्ण तू काढतेस ते.
अरे ते काढायचं असतं पागल, तुला नाही माहीत. तू गावाकडची आहेस, मी गावाकडचा आहे.
वेडी आहेस. नाही.
ही ही मुंबईला राहिली पोरगी आणि मला शिकवते. यांच्याकडे नाही चिबडा बनत ना काय, चंद्रनगरला राहते ना शेती करायची माहीत.
ए
अरे आम्ही लहान होतो ना लहान, तर काय सांगू, चिखलात नाही मम्मी सोबत जायचो संसार करायला.
चिखलात लोललास मग गटरात. वा, संसारातला स तरी माहिती आहे का?
हे तुम्हाला सांगतो या मुंबईमध्ये कायच ना राहिलाय. काय दिवसांना गावाला जायला लागेल सर्वांना. मी तर जाणार आहे, विषय नाही,
असं सांगते जसं काही तर लाईव्हच आहे तिथं.
मी गावी जाणार आहे.
काय टाकशील तेव्हा कधी घालील.
ती बघा व्हिडिओ टाकायला बोलतोय मी. आज व्हिडिओ ही अपलोड करणार आहे, बघा तुम्ही. खास करून हीच व्हिडिओ टाकणार मी. हे जरा हे दे ना, दुसरा ताट दे ना.
ते काय बुक करू?
थांब जरा, दुसरा ताट दे.
ते आतल्या बिया काय
हो काढतो त्या ताट दे. हे बघा या बिया असतात, या बिया, या बिया ते दाणे ते राहू दे, तोंडातून आला.
मगाशी सांगितले दाणे असतात.
ह्या बिया काढायच्या असतात, तुम्ही काढा.
नेक्स्ट टाइम सुकवायच्या आणि रुजत घालायच्या त्या सांग.
हा नेक्स्ट टाइम सुकत घालायचा आणि रुजत घालायच्या.
पावसाळ्यात रुजत घालायच्या मग त्याच्यापासून चिबूड होतात.
तुम्हाला सांगतो, गावाला गेला हा नाही खाल्ला तर तुम्ही कायच खाल्ला नाही. खरंच
हा.
हा म्हणजे
तुम्हाला किती मजा आहे तुम्हाला चिबूड खायची. तुम्हाला मुंबईच्या माणसाला हा माहितीच नसेल चिबूड म्हणजे काय.
वरच असायचं.
मग
काकडी पण माहित नसेल ना त्यांना.
काकडी माहिती आहे त्यांना.
हा
हे मुंबईच्या काकड्या खाणार, गावच्या काकड्या का खाल,
तवशी
एकदम चव. चोरून खाल तर अजून चव लागेल तुम्हाला.
तू खाल्ल्यास?
मी चोरून खाल्ल्या होत्या त्या भाईना दुसऱ्यांच्या चोर.
कुणाच्या पोरींच्याच खाल्ल्या असेल.
सकाळ आम्ही सकाळी बघून ठेवायचं ना, रात्री जाऊन चोरायचो काकड्या.
आधीच जाऊन कोणतरी चोरलेले असायचे.
नाही मला नाही माहीत.
म्हणजे तूच मोठा अड्डल चोर होतास.
हो
ती बादली द्या आता चल.
मला एक काढायला लागतात बघा यातून बिया. गावाला बसून खाल ना. हा बघा, हा दुसरा ताट घ्यायचा असा, हा अर्धा भाग ठेवायचा उद्यासाठी, आजच खायचा नाही सर्व. असा घ्यायचा, हातात नाही, असा घ्यायचा, भाग करायचे मस्तपैकी, दोन तीन भाग करायचे असे. कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा. कापता कापता हात कापू नका, आता लाल लाल होईल. म्हणून कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा, कापीत जायचा. बिया काढून टाका, तर बिया पण खाल. गावच्या माणसाला सांगायला नको. आम्ही गुराशी होतो, गुराशी त्यावेळी खायचो आम्ही. असा कापला.
तुझ्या रानात नसेल सगळे
तुला काय माहीत, तू गुरा तरी बघितलेस काय? गुराशी कधी गेलीस?
नाही सगळा केला.
अजूनपर्यंत गुराशी गेलीस नसशील.
ते बंद कर पाण्याचं.
आम्ही हा बघा, काय असेल बघा, काय असेल याच्यात? हो तुम्हाला दाखवतो. साखर, एक नंबर साखर. अशी साखर घ्यायची आणि टाकायची सगळी कर मस्तपैकी अशी अशी.
तुम्हाला सांगतो, ही साखर अशी टाकली ना, थांबा जरा सांगतो थोड्याला, आधी साखर टाकून घेतो. आणि घरात बायकोला आणि मम्मीला विचारूनच टाका, नंतर झ कुत्र्यासारखा मार खाल. बायकांपासून आणि मम्मीपासून सावधान, मेन बायकोपासून सावधान.
अर्थात तू खाली.
साखर झाली अशी मस्तपैकी असा साखरेमध्ये असा बुडवायचा. बघा मस्त सगळीकडे साखर लागले, असा मस्त खायचा. हा हा हा, काय सांगू तुम्हाला, किती गोड लागतंय मस्त.
अरे त्याला मिक्स कर, पाणी होऊ दे त्याला. पागल.
म्हणजे पुन्हा पाणी करून द्यायला ठेवायचा, शाप पातळ,
फोडायचं नसतं ए बावलटा, बारीक कापायचं. तुलाही मोठे कापायचं. तुला काय
पुन्हा पातळ मस्त एक नंबर लागतंय.
नीट तंबड
तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझा नंबर देतो, तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता माझ्याजवळ.
कापायला कापण्यासाठी मग
नाही चिबूडसाठी मला गावचा चिबूड देईन मी,
काय करायचं?
गावाला गेला तर नक्की खा. आणि तुम्हाला आवडतं की नाही ते सांगा नक्की, पण एकदा खाल ना खात बसाल खरंच.
पाण्याचं बंद करशील का? का तुझं काढू आता?
चला बाय बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉगला. सपोर्ट करा आम्हाला. राम राम.